ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 10 सप्टेंबर 2024 मंगळवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष सप्तमी, अनुराधा नक्षत्र, विषकंभ योग, गरकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपल्याला मिळालेल्या एखाद्या संधीचे मौल्य ओळखा. वरिष्ठ लोकांशी आपण बोला, त्यांच्याशी बरोबर वेळ घालवा, त्यांचे अनुभव पदरी घ्या आणि मिळालेल्या संधीचा सदुपयोग करून घ्या. वृषभ राशी, आयुष्यातील सर्व गोष्टी पूर्ण होणार आहेत, परंतु त्याच्यासाठी संयम, वेळ आणि महत्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा ठेवणे खूप गरजेचं आहे. संयमीपणे बाळगा, आपली सर्व कामे पूर्ण होतील. मिथुन राशी, आज आपल्याला आनंदाची बातमी कळेल, त्यामुळे आनंदी वातावरण असेल. एखादी मनातली इच्छा सुद्धा आज पूर्ण होऊ शकते. कर्क राशी, इतरांबरोबर आपण जसे वागत आहात, वागण्याचा प्रयत्न करत आहात, तशीच लोक सुद्धा आपल्याबरोबर वागणार आहेत. त्यामुळे आपल्याबरोबर लोकांनी जर चांगले वागावे असे आपल्याला वाटत असेल, तसेच आपल्याला वागावे लागेल, कारण जशात तसे आज घडणार आहे. सिंह राशी, मनातील एखादी शंका किंवा संयमामुळे आपले आजचे काम बिघडू शकते, म्हणून आधीच पूर्ण विश्वासाने अभ्यास करून कामे करा. कन्या राशी, आज आपल्याला आत्मविश्वास वाढवून आपल्यावरती स्वतःला विश्वास असेल तरच मोठे कामाचे आव्हान स्वीकारा, अन्यथा दुसऱ्यांच्या जीवावरती कुठलेही काम घ्यायला जाऊ नका. तूळ राशी, एखाद्याला दोष देताना त्याबद्दल आधी अभ्यास करा, शहानिशा करूनच समोरील व्यक्तीला दोष द्या, अन्यथा आपल्याला चुकीचे भोग भोगावे लागतील किंवा त्याचे प्रायश्चित्त आपल्याला भोगावे लागेल. वृश्चिक राशी, जोडीदाराशी असलेले विरोध इतरांकडे बोलून दाखवू नका. घरातल्या कुटुंबात घडत असलेल्या गोष्टी इतरांकडे शेअर करू नका, मोठे नुकसान होऊ शकते. धनुराशी, आज आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जे काम आवडते तेच आपल्याला काम करायला मिळाल्यामुळे आपल्याला आनंद लाभेल. मकर राशी, जवळील व्यक्तीच्या अबोल्यामुळे कदाचित आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. अबोला सोडण्यासाठी आपल्याला दोन पावलं पाठी यावे लागेल. आपल्या चुका जर झाल्या असतील त्या मान्य करून घेऊन त्याची क्षमा मागावी लागेल.
कुंभ राशी, कुटुंब कल्याणाकरता आपल्याला एखादा धार्मिक विधी घराण्यामध्ये कराल किंवा त्याचे आयोजन नियोजन कराल. कुटुंबात एकोपा राहण्यासाठी जे काही कराल त्याच्यात आपल्याला शांती व समाधान लाभेल. मीन राशी, आपल्या चंचल स्वभावावरती मनावरती ताबा ठेवा, संयमी राहून कामे करा, अन्यथा या चंचलपणाचा आपल्याला नुकसान होऊ शकतो. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.